जिसका हमें था इंतजार वो घडी आ गई. नमस्कार महाराज. एक असं प्रोडक्ट आलंय, हे आलंय म्हणजे बऱ्याच दिवसापासून आलंय, पण माझ्यापर्यंत लेट पोहोचलंय, पण आता तुमच्यापर्यंत लेट नको पोहोचायला म्हणून व्हिडिओ बनवून टाकतोय. प्रोडक्ट भारी होतं, पण कसं काय पोहोचलं नाही झालं. ठीक आहे, नवीन गोष्ट पोहोचायला, नवीन गोष्ट शिकायला टाईम लागतो, पण प्रोडक्ट भारी आहे. का भारी आहे? उलटी सुरुवात करतो. हे प्रोडक्ट महाराज काम कशावर करतं ते सांगतो. मुद्दे मुद्देचे गोष्टावरून आवडतो मी. पहिले आहे महाराज, तुडतुड्या मारतो पानांवरचा, नंतर थ्रिप्स मारतो, नंतर पांढरी माशी मारतो. कीटक एवढे सकिंग जे रस शोषणारे किडे आहेत सोंड घालून त्यांना मारतो. नंतर महाराज त्याच्यानंतर तिथेच थांबतं का ते? नाही, ते नंतर शूट बोरर आणि फ्रूट बोरर म्हणजे शेंड्यातली आळी आणि फळातली आळी आणि कपाशीमधली बोंड आळी, जवळपास सगळ्या जाळ्याचा कार्यक्रम लावून देतो. एक एक गोष्ट सांगतो का बर, अशी कुठलीच आळी नाही राहिली ते सोडणार नाही. ब्लॅक थ्रिप्सही मारतो, खतरनाक आहे एकदम. यांनी ब्लॅक स्ट्रिप मेन्शन नाही केलेला, करायला पाहिजे होतं सांगून कंपनी करून घ्या रे बाबांनो, कारण की तुमचा घटकच तसा आहे. नंतर महाराज शूट बोरर सगळ्या आळ्या मारता आणि पानामध्ये जी नागडे असते ना तिचाही कार्यक्रम लावतो. एवढ्या पद्धतीने काम चालतं. मग हे प्रोडक्ट असं आहे काय? तर हे प्रोडक्ट महाराज असं आहे, हे सगळं या घटकावरनं. याच्यामध्ये दोन घटक आहेत, बिफेन्थ्रिन 8.5. महाराज बिफेन्थ्रिन हा घटक असा आहे ज्याच्याने हे तुमचे सकिंग पेस्टचा कार्यक्रम वाचतो आणि हा 8.5% आणि हा कॉन्टॅक्ट पद्धतीने काम करतो महाराज. कॉन्टॅक्ट म्हणजे कसं, मारता मारता जर पिकाच्या कीटकाच्या अंगावर पडला तिकडे पॅरालिसिस होतो, तिकडे त्याला त्याचा हात पाय डोकं डोळा काहीतरी जातो आणि कालांतराने तो मरण पावतो. दुसरा महाराज फ्लुक्झामेटामाइड. हा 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 घटक तुम्ही जा बाजारात घ्यायला तुम्हाला समजेल. सिस्टमॅटिक पद्धतीने काम करतो महाराज. सिस्टमॅटिक पद्धतीने काम करतो म्हणजे महाराज हे तुम्ही आज फवारून द्या आणि दुसऱ्याच्या बांधवरचा कीटक उडून तुमच्या झाडावर 5 दिवसानंतर 10 दिवसानंतर जरी आलं आणि तिथे त्यांनी तो पत्ता कतरला रे बाप्पू, त्या आळीचं काम वाजणार म्हणजे वाजणार. याचा जवळपास भरपूर 20 ते 25 दिवसापर्यंत कंट्रोल बघितला गेलेला आहे. जास्त दिवस मी हे कमी सांगितले, अजून जास्त असतील, पण थोडंसं जे इज्जतीत आहे ते सांगितलं मी तुम्हाला. इतका जबरदस्त घटक आहे महाराज फ्लुक्झामेटामाइड 5.8%, दोघं बॅलन्स केलेले आहेत. दोघांचे रिपोर्ट मिळून कॉम्बिनेशन मिळून रामलखनची जोडी बनते आणि असा रिपोर्ट येतात की तुमचे पांढरी माशी, तुडतुडा, थ्रिप्स, आळी वगैरे सगळं एका टायमाला आउट होतं. आणि आउट होतं म्हणजे खालच्या लेवलला आउट नाही होतं, नेक्स्ट लेवलला आउट होतं.
म्हणजे ह्या प्रोडक्टला आपण ऑलराऊंडर प्रोडक्टही म्हणू शकतो. आणि उलटं का बरं सुरुवात केली, तर या सगळ्याचं नाव आहे महाराज, याचं प्रोडक्टचं नाव आहे ला निओ. ला निओ प्रोडक्टचं नाव आहे महाराज. कंपनी आहे धानुका ॲग्रीटेक. आता याचं प्रमाण किती आहे मारायचं, तर याचं प्रमाण आहे महाराज 1.5 ml ते 1.6 ml एका लिटरला वापरायचं. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर 250 ml 150 litre पाणीला वापरा महाराज. 250 ml ची बॉटल. एवढे सकाळे काम करतं. माहिती कशी वाटली, आवडल्याशी सबस्क्राईब करा आणि यूट्यूबला असेल तर फॉलो करा. आणि कुठल्याही दुकानावर हे प्रोडक्ट भेटून जाईल. कंपनी सगळ्यात मोठी आहे, कंपनी काही छोटी मोठी नाही, मोठे मोठे प्रोडक्ट येतात. टर्गा सुपर यांचंवालं येतं, नंतर ते काय इथं लवाळाचं औषध येतं, यार कमेंटमध्ये सांगा, मला आठवण येत नाही आता. सेम्प्रा यांचं येतं, नंतर बरे बरे मोठे मोठे ब्रँड घेऊन कंपनी काम करते राजाओ. अशा कंपनीचे हे प्रोडक्ट माझ्यापासून लपून होतं किंवा मला पोहोचलं नव्हतं. जेव्हा मी घटक बघितले एका दुकानावर परवा गेलो, म्हटलं च्या मायला हे प्रोडक्ट तर लई जबरदस्त दिसते आणि पोहोचलं का बरं नाही? कारण की पोहोचलं याच्यासाठी नाही महाराज, कारण की या कंपनी तेवढा अप्रोच नाही केला, करायला पाहिजे. खतरनाक प्रोडक्ट आहे. प्रत्येक दुकानावर, प्रत्येक छोट्या छोट्या दुकानापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. आमच्यासारख्या छोट्या दुकानदारावर पोहोचेल कधी, जेव्हा तुम्ही सांगायला याल महाराज. ठीक आहे, आजसाठी एवढंच महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.